नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नुकताच बारावीचा निकाल जाहीर झालेला आहे. खरं तर सी ई टीमुळं बारावीच्या परीक्षेकडं विद्यार्थ्यांचं गुणवत्तेकडं बरंच दुर्लक्ष झालेलं आहे. अशाही परिस्थितीत आमच्या स्वामी विवेकानंद संस्थेच्या पुरंदर हायस्कूलचे निकाल मात्र अतिशय नेत्रदीपक आहेत, चांगले आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. आमच्या सासवड येथील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील वरिष्ठ पदावर काम केलेले संजय दत्तात्रय राऊत यांची कन्या समृद्धी हिने अतिशय वाणिज्य शाखेत चांगले मार्क्स मिळालेले आहेत. सासवडच्या सोपाननगर भागातील डेक्कन परिसरामध्ये समृद्धी नावाचा अतिशय सुंदर असा बंगला आहे आणि या बंगल्यामध्ये आपण आलेलो आहोत. आवर्जून मुलीचं कौतुक करण्यासाठी, विद्यार्थिनीचं कौतुक करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, एक आदर्श शिक्षक आणि मराठी विषयावर ज्यांचं प्रभुत्व आहे असे सय्यद सर मुद्दामून आपल्या शिक्षक वृंदासहित मुलीचं कौतुक करण्यासाठी आहे या ठिकाणी आले आहेत. सर, नेमकं काय कशा प्रकारे शाळेचे निकाल लागलेले आहेत आणि या मुलीचं काय कौतुक करत करतायत?
नमस्कार. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हे ब्रीदवाक्य घेऊन शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांनी महाराष्ट्रामध्ये साडेचारशे शाखा या सुरू केलेल्या आहेत, ज्ञान मंदिरं सुरू केलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे पुरंदर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज सासवड. काल इयत्ता बारावीचा निकाल लागला आणि आम्हाला आनंद झाला की माझ्या कॉलेजमध्ये असणारे विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले. पुरंदर तालुक्यामध्ये कॉमर्स विभागामध्ये प्रथम क्रमांक या ठिकाणी समृद्धी संजय राऊत या आमच्या आवडत्या विद्यार्थिनीने पटकावला. त्याचा आनंद आम्हाला कालच खूप झाला. आज घरी जाऊन या विद्यार्थिनीचा सत्कार करायचा, तिच्या आईवडिलांच्या समवेत सत्कार करायचा म्हणून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आमचे कॉमर्स विभागाचे प्रमुख रवींद्र जगदाळे सर, प्राध्यापक रवींद्र जगदाळे सर आहेत, प्राध्यापक संजय कटके सर आहेत, प्राध्यापक निकम सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि समृद्धी समृद्धीचे मम्मी पप्पा या ठिकाणी सासवड नगरपालिकेचे स्वच्छता विभागाचे प्रमुख सन्माननीय मोहन चव्हाण सर आहेत, आमचे मित्र पत्रकार हेमंतजी ताकवले सर आहेत आणि संपूर्ण आवाज महाराष्ट्राभर पोहोचवणारे आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी आणि आमच्या शाळेचे सगळे उपक्रम महाराष्ट्रभर पोहोचवणारे सन्माननीय प्राध्यापक प्रदीपजी जगताप सर, मी मी सुद्धा या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि समृद्धीला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. समृद्धीविषयी सांगायचं झालं सर, एक आदर्श आमची विद्यार्थिनी आहे. प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये ते पुढं असणार. एक धडाडीची वक्ती ती आहे, वक्ता आहे. छान पद्धतीने ती आपलं मत स्टेजवर निर्भीडपणे मत व्यक्त करते. दहावीलाही तिला छान मार्क होते आणि बारावीला तसे तर तिची आणि आमची अपेक्षा होती की नव्वद टक्क्याच्या वर तिला मार्क्स मिळाले पाहिजे होते, परंतु तरीसुद्धा आज ती पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के गुण मिळून आमच्या पुरंदर ज्युनियर कॉलेजमध्ये प्रथम आणि तालुक्यामध्ये प्रथम कॉ कॉमर्स विभागामध्ये ती आलेली आहे. तिचं खरोखर कौतुक आहे. संस्थेचे कार्याध्यक्ष अभयकुमारजी साळुंके साहेब असतील, सचिवा शुभांगीताई गावडे मॅडम असतील, विद्या समितीचे सचिव आमचे प्राचार्य अरुण सुळगेकर सर असतील, आमचे पुणे विभागाचे आणि संस्थेचे सहसचिव सीताराम गवळी सर असतील, या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि माझ्या पुरंदर संकुलाच्या वतीनं सर्व दोन अडीच हजार विद्यार्थ्यांच्या वतीनं आणि प्राध्यापकांच्या वतीनं मी समृद्धीला अभिनंदन करतो आणि पुढच्या भावी त्या शैक्षणिक कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
मी आता घरात प्रवेश करताना पाहिलं बाहेर समृद्धीचं नावच या ठिकाणी सुवर्ण अक्षराने लिहिलेलं आहे आणि तिचं नेत्रदीपक बारावीचं यश देखील तशाच प्रकारचं आहे. कुटुंबातील आईवडिलांनी तिच्यासाठी मोठे परिश्रम घेतलेले आहेत, तिला मोठी संधी दिलेली आहे. विशेषतः आईचा सहभाग फार मोठा आहे. वडील बँकेत वरिष्ठ अधिकारी होते, परंतु कुटुंबामध्ये आईचंच जास्त तिच्यावर लक्ष आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती काय करते, कशा प्रकारे तिने अभ्यास केला पाहिजे, अतिशय बारकाईनं तिच्या आईनं तिच्याकडे लक्ष दिलेलं आहे. मुळात समृद्धी स्वतः अभ्यास करणारी आहे. तिला स्वतः आयुष्यात काहीतरी स्वतःचं निर्माण करायचं आहे, कर्तृत्व निर्माण करायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. आणि सुदैवानं वडिलांनी एवढं कमवलेलं आहे की तिला आयुष्यभर परदेशात जाऊन जर शिक्षण घ्यायचं असेल तर एक रुपयाही कमी पडणार नाही, अशी आर्थिक परिस्थिती या कुटुंबाची आहे. बऱ्याच वेळेस संजय या गोष्टी सांगत नाही, मी मुद्दामून का सांगतो की पुढचं शिक्षण फार महागडं झालेलं आहे. शिक्षण घ्यायचं असेल, विशेषतः काही प्रोफेशनल कोर्सेस करायचे असतील तर त्यासाठी लागणाऱ्या जे शैक्षणिक फी आहेत, क्लासेस आहेत आणि जे इतर खर्च आहेत, पुण्या मुंबईत जायचं असेल, परदेशात जायचं असेल तर त्यासाठी फार मोठा खर्च, भविष्यात त्या संपूर्ण कमाई खर्च झालेली एक वर्षात सुद्धा कमवू शकेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. पण आता पेरायला तरी पाहिजे ना, पेरलं तर उगवेल अशी परिस्थिती आहे. समृद्धी पुरंदर न्यूजच्या वतीने तुझं अभिनंदन. आता तू वाणिज्य शाखेत जाणीवपूर्वक प्रवेश घेतलेला आहे, पुढे काय करायचा मानस आहे?
पुढे सी ए सी एला ॲडमिशन घेतलं आहे मी. सी ए करण्याचा विचार आहे.
सी एच का करिअर निवडलं?
प्रोफेशन आहे, एक पद आहे, एक पोस्ट आहे आणि एक दर्जा आहे.
ज्या प्रोफेशनल इन्स्टिट्यूटचा निकाल दोन टक्के, पॉईंट एक टक्का, पॉईंट पन्नास टक्के अशा प्रकारचा अतिशय अवघड अशी परीक्षा आहे सी एची, पण त्या ह्या मुलीने जिद्दीनं या कोर्सची निवड केलेली आहे. सुरुवातीपासूनच कॉमर्स विभागात प्रवेश घेतानाच तिने ठरवले की आपण सी ए व्हायचे. खऱ्या अर्थानं आता सगळे जे कोर्सेस आहेत त्यामुळे सी ए कोर्स हा सर्वोत्कृष्ट आहे. इथून पुढच्या काळामध्ये नोकरदार वर्ग असेल, व्यापारी वर्ग असेल, धंदेवाईक व्यावसायिक असतील, कारखानदारी असेल, या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक संस्थेला सी एची गरज आहे. कायद्याने तशा प्रकारचं बंधन केलेलं आहे. त्यामुळे इथून पुढचा काळ सी ए करणाऱ्या व्यक्तींना, प्रॅक्टिस करणाऱ्या व्यक्तींना, नोकरी करणाऱ्या व्यक्तींना फार मोठी संधी आहे. जगाच्या बाजारपेठेमध्ये कॉमर्सचा विद्यार्थी कुठेच कमी पडत नाही, हे मी अतिशय प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. निश्चितच समृद्धी आपल्या आयुष्याचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या गावाचं नाव रोशन करेल असा आत्मविश्वास वाटतो. तिच्या पालकांना विचारू की आता तुम्ही संजय राव कॉमर्स विभागातील विद्यार्थी आहात, वाघेरे कॉलेजमध्ये आपण अतिशय कमी खर्चात शिक्षण घेतलेलं आहे, परंतु मुलीसाठी मात्र मोठा खर्च करावा लागणार आहे. आपण काय तयारी केली?
मुळातच समृद्धीने स्वतःहूनच ह्याबाबत विचार केला आणि मनाची तयारी ठेवली की आपल्याला इथं कष्ट करायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये करिअर करायचं आहे, हे तिचं पहिल्यापासून ध्येय असल्यामुळे कॉमर्स हा विषय निवडलेला तिने आणि तिला तिची आवड आहे. आणि त्याचं वैशिष्ट्य मी सांगायचं म्हणजे मला तिची एक गोष्ट वाटते की तिचं शाळेतल्या शिक्षकांच्या इतकं प्रेम आहे, इतका विश्वास आहे, तिने कुठल्याही प्रकारची खाजगी शिकवणी न लावता तिने केवळ पुरंदर हायस्कूलचे सगळे टीचर, जगदाळे सर असतील वगैरे त्यांचे सहकारी, त्यांनी स्वतः जे शिकवलं त्याच्यावरती तिने एवढे मार्क्स मिळवलेले आहेत. तिने अजिबात कुठल्याही प्रकारची शिक शिकवणी लावलेली नाही, हे महत्त्वाचं. मी त्यांचा जे शाळेतल्या शिकवण्या शिकवण्यावरती, शिक्षकांच्या विद्वत्तेवरती विद्वत्तेवरती त्यांचा इतका विश्वास आहे तिचा आणि त्याला इतकं आवड होत निर्माण झाली, त्याबद्दल खरं तर शिक्षकांचा मी आभारही मानतो, त्याचं कौतुकही करतो. आणि तिने असंच इथून पुढं सुद्धा ह्याच पद्धतीने तिचा अभ्यास करायला ठरवलेलं आहे. स्वतः स्वयंसिद्ध करून तिने सिद्ध करून दिलं की नाही, आपण जर जिद्दीने अभ्यास केला आणि शिक्षक जर चांगले मिळाले तर नक्कीच आपल्या विद्यार्थ्यांचं भवितव्य चांगलं होऊ शकतं, एवढं खात्री. कारण या पुरंदर हायस्कूलचा मी माजी विद्यार्थी आहे, तेव्हा मला माझा या स पुरंदर हायस्कूलचा किंवा कॉलेजचा सार्थ अभिमान आहे.
समृद्धी अभ्यासाबरोबरच इतर गोष्टीमध्ये, विशेषतः वक्तृत्व स्पर्धेमध्ये स्टेज डेअरिंग तिला अतिशय चांगलं आहे. भाषणाची तयारी करणे, उत्तम भाषण करणे, उत्तम भाषणं ऐकणे अशा प्रकारचा गुण देखील तिचा वाखाणण्यासारखा आहे. त्याही क्षेत्रामध्ये ती अतिशय चांगल्या प्रकारचं करिअर करेल असं वाटतं. सी ए बरोबरच त्यांनी U P S C, M P S C परीक्षेची तयारी करावी आणि अतिशय उत्तम कार्य करून या देशाची सेवा करावी. जर I S झाली, I P S झाली तर निश्चितच ती स्वतःचा कणखरपणा त्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवेल असं मला विश्वास वाटतो. सासवड नगरपालिकेचे की ज्यांनी देशभर आपल्या स्वच्छतेचा डंका मिरवलेला आहे असे मोहनराव चव्हाण आपल्या समोर आहेत. मोहनराव, नगरपालिकेच्या वतीने तुम्ही कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
निश्चितच समृद्धीने नगरपालिकेचं नाव न रोशन केलेलं आहे. ना नगरपालिकेमध्ये सासवडचं नाव रोशन केलेलं आहे. जसं नगरपालिका स्वच्छ सर्वेक्षणमध्ये देश पातळीवर सलग चार वर्ष आज नाव कमवते. राष्ट्रपतींच्या हस्ते दोनदा पुरस्कार मिळवला आहे आणि त्या निश्चितच समृद्धीने त्यात एक भर घातलेली आहे आणि मी मनापासून नगरपालिकेच्या वतीने तिला शुभेच्छा देतो आणि पुढील कार्य.
खऱ्या अर्थानं समृद्धीच्या पाठीमागे आई खंबीर उभी आहे. आईने आईला काय वाटतं, तिच्या भावना खरं तर उचंबळून आलेल्या आहेत आईच्या, परंतु त्यांनी आपल्या मुलीबद्दल दोन शब्द सांगावे.
ती हुशार आहेच आहे, पण शाळेने खूप तिला सहकार्य केलेलं आहे आणि तिचा विश्वास शिक्षकांवर जास्त आहे शाळेतल्या. आणि कॉलेजमध्ये ते शिक्षकांच्या विश्वासावरती आज इथपर्यंत पोचलेली आहे, म्हणून खूप आनंद झाला.
धन्यवाद. अशाच प्रकारचे सासवडच्या सुपुत्रांनी, कन्यांनी आपला कर्तृत्वाचा ठसा राज्यभर देशभर गाजवावा अशाच प्रकारच्या शुभेच्छा समृद्धीला देतो. पुन्हा एकदा तिच्या सी ए झाल्यानंतर I A S, U P S C, M P S C परीक्षा पास झाल्यानंतर अशाच प्रकारचा शुभेच्छाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी निश्चितपणे घेऊ असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.